रामकृष्ण हरी माऊली. आज आपण श्री क्षेत्र अलंकापुरीमध्ये आलो असता या ठिकाणी कित्येक वर्ष झाले ज्याची गरज होती ती बाब आज मला पाहण्यात आली. ती म्हणजे देवगडचे समाजसेवी संस्थेतील समाजसेविका आहेत, जे वस्तुस्थितीमध्ये यांनी घाट अतिशय सुंदर आणि निर्मळ बनवला आहे. आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज जे आपण इंद्रायणीचा घाट आणि आळंदी दिवसभराची स्वच्छता अभियान जी राबवण्याचा कार्यक्रम, हा नियोजन कधी झालं आणि हे किती वर्ष झाले करताय?
हे गेल्या जवळपास <clears throat> 15 वर्षापासून हा स्वच्छता अभियान सुरू आहे. आळंदीमध्ये मागच्या 3 वर्षापूर्वी हा स्वच्छता अभियान राबवला होता, परंतु कोरोनाच्या कालावधीमध्ये थोडासा विस्कळीतपणा आला त्याला आणि मग मागच्या आठवड्यात पूजनीय देवगडचे महंत भास्करगिरी महाराज यांनी <clears throat> दिलेल्या सूचनेनुसार कालच्याला देहू परिसर, मंदिर, भंडारा डोंगर ही सर्व स्वच्छता झाली आणि आजच्याला सकाळी 6 वाजल्यापासून आळंदी परिसर, मग गोपाळपुराचा परिसर, ज्ञानेश्वरी मंदिर, त्यानंतर मग आळंदीचा सर्व परिसर स्वच्छ केला आणि मंदिर आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर हा सगळा स्वच्छ झालेला आहे. दुपारी जेवणानंतर सगळी मंडळी जवळपास आता 118 लोक देवगडहून आलेली आहेत आणि इथली जवळपास एक 20 लोक आहेत, अशी जवळपास 138 लोक ही काम करत आहेत. घाटाच्या दोन्ही बाजूनं ही स्वच्छता सुरू आहे. घाट ज्यावेळेला इथं आम्ही 2 तासापूर्वी इथं आलो तर त्यावेळचे ना आता घाट स्वच्छ केल्यानंतरचा जर तुम्ही फोटो पाहिले तर त्याच्यामध्ये बराचसा आपल्याला फरक दिसेल. आणि हे सगळं जे आहे माऊलींचं हे <clears throat> सप्तशतकोत्तर हा सुवर्ण महोत्सव आहे आणि त्यामुळं सगळ्या या स्वच्छता प्रेमींच्या मध्ये एक मोठा उत्साह आहे. देवगडची भूमी ही शांतता, स्वच्छता आणि पवित्रतेकरता प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं इथं ही स्वच्छता आपल्याला ह्या सर्व माता भगिनी आणि आमचे अनेक बांधव या ठिकाणी देवगडवरून आलेले आहेत, तर त्यांनी हा सगळा परिसर स्वच्छ केलेला आहे. आता यानंतर घाटाच्या स्वच्छतेनंतर आम्ही नवीन दर्शनबारी जी आहे तर तिची स्वच्छता त्या ठिकाणी करणार आहोत आणि <clears throat> सगळी स्वच्छता झाल्यानंतर पूजनीय डॉक्टर बाबांचं या ठिकाणी प्रवचन देखील त्या ठिकाणी 4:15 ते 5 या वेळेस घाटावरती इथं आयोजित केलेलं आहे.
Okay okay.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. आज या ठिकाणी खरंच वास्तव आहे ते आपण मांडलं आणि त्या ठिकाणी गाडगे बाबा ज्या पद्धतीने झाडं घेऊन प्रत्येक एरियामध्ये फिरत होते त्या एरियासारखा आज आपण अलंकापुरी ही स्वच्छ आणि निर्मळ बनवली, त्याबद्दल तुमचे विशेष मनपूर्वक धन्यवाद. कारण इंद्रायणी सेवा फाउंडेशन हे नद्यांच्यासाठी काम करतं, जे सेवेसाठी जे काम करतात त्यासाठी आम्ही तत्पर हजर असतो. त्यामुळं 1 तारखेला उगम ते संगम दोन्ही साईडचे गावं आपापल्या परीने इंद्रायणी नदीची स्वच्छता करण्यासाठी सर्वांनी सहभाग घ्यावं हीच एक आशा आहे आणि आपली सेवा अतिउत्तम माऊलीच्या चरणी झाली, त्याबद्दल आपले विशेष मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.